कुंभरास, ॲक्वेरियस, वायुतत्वाची रास म्हणजेच एअर एलिमेंट. शनी ज्याचा स्वामी आहे ती ही कुंभरास. मकर राशीचा स्वामीसुद्धा शनी आहे आणि कुंभेचा स्वामीसुद्धा शनी आहे. पण दोघांमधला फरक आता आपण बघू. तर मकर राशी कष्टाळू आहे, कुंभसुद्धा कष्टाळू आहे, पण यांच्या कष्टेला फळ मिळतं आणि मकरेच्या कष्टेला फळ उशिरा मिळतं. तर प्रगल्भ बुद्धिमत्ता असणारे, संशोधक वृत्तीचे, चिकित्सक, विद्वान, चौकस बुद्धी असलेले, कष्टाळू, उत्तम चिकाटी असते यांच्याकडे, भरपूर ज्ञान असतं, अगदी ज्ञान ओसंडून वाहत असतं. का जगावेगळं काहीतरी करण्याची इच्छा यांच्यामध्ये सतत डोकावत असते. नवीन काहीतरी करायचं, नवीन काहीतरी शोधून दाखवायचं, काहीतरी इनोव्हेटिव्ह अशी यांची बुद्धिमत्ता चालू असते. या राशीचं जे बोधचिन्ह आहे ते आहे की घडा भरलेला एक एक व्यक्ती आणि त्या घड्यातून जे पाणी पडतंय, तर हा घडा पाण्याचा नाही आहे, हा घडा ज्ञानाचा आहे. एवढं भरभरून ज्ञान या व्यक्तींकडे असतं आणि ते ज्ञान एका नवीन फॉर्म्युल्यामध्ये कसं ॲक्टिवेट करायचं ही इच्छा त्यांची सतत असते आणि ते हे करतात. मुद्देसूद बोलणं आणि ज्ञान देणारी ही कुंभरास आहे.